नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार आठ हजार पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार आठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार आठ हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता जून महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार, या परिणामामुळे काय जून महिन्यात आता कापसाचा भाव होणार आठ हजार पार, या प्रश्नाचा आता घेऊयात अचूक उत्तर. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा पंच्याहत्तर ते शहात्तर सेंट्सच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते जून महिन्यात खालच्या स्तरावरून कापसाच्या भावात काही प्रमाणात सुधारणा होऊन कापसाची भाव पातळी पंच्याहत्तर ते ऐंशी सेंट्सच्या दरम्यान राहू शकते. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात काही प्रमाणात सुधारणा होऊ शकते. या सुधारणेमध्ये कापसाचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये शंभर ते दोनशे ने वाढला तर आश्चर्य वाटायला नको.
परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जून महिन्याकडे आपल्याकडे असते पेरणीची लगबग, त्यासाठी खत बियाणांची खरेदी होते, यासाठी पैशाची आवश्यकता असते आणि कापूस साठवणुकीची अडचण असते. यामुळे आपण बघू शकतात की एक ते पंधरा जूनच्या दरम्यान आपल्याकडे कापसाची विक्री वाढून कापसाचे भाव आपल्याला कमी होताना दिसतील. तर पंधरा जून नंतर कापसाची विक्री कमी झाली की कापसाच्या भावात सुधारणा होईल, म्हणजे आजच्या भाव पातळीवरतीच पूर्ण जून महिना आपल्याला जैसे त्या परिस्थितीमध्ये दिसणार आहे. सध्याची कापूस बाजारभाव पातळी बघितली तर सध्या कापसाची बाजारभाव पातळी देशांतर्गत बाजारामध्ये सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहे. जर जून महिन्याचा विचार केला तर कापसाची बाजारभाव पातळी ही सात हजार ते सात हजार सातशेच्या दरम्यान राहणार आहे. याचा अर्थ सरळ या ठिकाणी आहे की जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव काही आठ हजार पार होण्याची शक्यता दिसत नाही. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे की तुम्हाला कापूस विकायचा आहे, चांगल्या दरावरती विकायचा आहे, पण चांगला दर म्हणजे कोणता, तर सात हजार पाचशेच्या भावावर पन्नास टक्के करा कापसाची विक्री व उरलेलं पन्नास टक्के जो कापूस आहे तो आपल्या आर्थिक गरजेनुसार दोन तीनशेची तेजी मिळत असेल तर तिथं विक्री करून टाका, कारण भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येईल याची सध्या तरी शक्यता दिसत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.